Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
राळेगाव येथे कोल्हे सभागृहामध्ये विदर्भ स्तरीय भोई समाज वधू वर परिचय मेळावा संपन्न. राळेगाव येथे महाराष्ट्र प्रदेश भोई समाज सेवा संघ यवतमाळ व महाराष्ट्र जनाधिकार संघर्ष सेना यवतमाळचे वतीने दिनांक 1/2/25 रोजी कोल्हे सभागृह, राळेगाव येथे विदर्भ स्तरीय वधूवर परिचय मेळावा व समाज जोडो अभियान तथा सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी वसंत पुरके, माजी शिक्षणमंत्री, महाराष्ट्र राज्य हे होते. उद्घाटन संजयजी मेश्राम, उमरेड मतदारसंघ तथा भोई समाजाचे नेते, तर प्रमुख पाहुणे म्हणून दीनानाथ वाघमारे, संघर्ष वाहिनी, पुंडलिकराव बावनकुळे, प्रकाश डायरे, सेवानिवृत्त सहसंचालक, विदर्भ विकास मंडळ नागपूर, मधुसूदन कोवे, दातेताई तथा भोई समाजाचे नेते उपस्थित राहून समाज जोडण्याकरिता मार्गदर्शन केले. या उपवधूवर इच्छुकांनी आपली नोंदणी करून एकमेकांना परिचय करून दिला. तसेच स्मरणिका पुस्तके विमोचन करण्यात आले. तसेच समाजातील सेवानिवृत्त कर्मचारी, गुणवंत विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते व नवनिर्वाचित पदाधिकारी यांच्या भोई समाजाच्या वतीने गौरव करण्यात आला. यावेळी भोई समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. राळेगाव तालुका प्रतिनिधी निलय घिनमिने.